माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे मुख्य सेलिब्रिटी आकाश ठोसर आणि रिंकू राजगुरू यांच्या शुभ हस्ते नारळाचं वाळवण देऊन या महोत्सवाचं प्राथमिक स्वरूपामध्ये उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. आता गर्दी करू नका, सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. मुख्य व्यासपीठावर कोणी गर्दी करायची नाहीये. श्रीफळ वाढवून या वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवाचा शानदार उद्घाटन सोहळा राज्याचे आदरणीय विरोधी पक्षनेते नामदार धनंजयजी मुंडे साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण सैराट फेम रिंकू राजगुरू.
शांत बसा, शांत बसा, शांत शांत बसा. तुम्हाला बराच वेळ पाहिजे ना आर्चीला आणि परशाला, मग खाली बसा, खाली बसा. माझी सगळ्याला विनंती, खाली बसा, नाही तर 10 मिनिटात निघून जातो. बसा खाली, खाली बसा, उजव्या बाजूचे खाली बस, खाली बसा. स्वागत स्वागत.
माननीय धनंजयजी मुंडे साहेब आपल्या सर्वांना सूचना देत आहेत, कृपया सूचनेचे पालन करा.
पोलिसांना माझी विनंती आहे, शांततेत घ्या.
मी
पोलिसांना माझी विनंती आहे, माझ्या सगळ्या तरुण भावांना विनंती आहे, डाव्या बाजूला महिला आहेत आपल्या, हात जोडून माझी तुम्हाला विनंती आहे, नाही तर मला तिथे यावं लागेल.
अहो बाजूला.
सगळ्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.